अकोले तालुक्याच्या विकासाला नवसंजीवनी देत तालुक्याला विकासाच्या दिशेने घेऊन जाणारे, अकोले तालुक्याची कामधेनू अगस्ती सहकारी साखर कारखान्याला उभारी देत ऊर्जित अवस्थेत आणणारे,
मला सहकार हे अतिशय जवळचं अशा प्रकारचं माझं नातं आहे.
सोबतच पिंपळगाव धरणाची निर्मिती करून मुळा बारामाही करणारे, तालुक्याला अद्ययावत आरोग्य सेवा मिळाव्या म्हणून उपजिल्हा रुग्णालय, दळणवळण सुविधेसाठी कित्येक रस्ते, अद्ययावत बसस्थानकाची निर्मिती, आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे महाराष्ट्र राज्याचे कर्तृत्ववान उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब अकोल्यात येत आहेत. रस्ते, पाणी, वीज आणि आरोग्य या मूलभूत गरजांसाठी महाराष्ट्र सरकारने गतिमान पावले उचलली आहेत. तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणारे धडाडीचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांचे अकोले नगरीत सहर्ष स्वागत. स्वागत उत्सुक माननीय श्री सीताराम पाटील गायकर, चेअरमन, अगस्त्य सहकारी साखर कारखाना, अकोले.